जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राज्याचे कृषिमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते "जल बंधु" कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. एक मे दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत असून शंभर गावांमध्ये भूजल पुनर्भरण करण्याचा आमचा संकल्प आहे. यामध्ये वीस गावांना प्राधान्य देण्यात येणार असून या गावांमध्ये तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत योजना पूर्ण केली जाईल. हा उपक्रम जल जीवन मिशन, GSDA, MGNREGS, सामुदायिक सहभाग आणि वन विभागाच्या सहकार्याने राबविला जात आहे. या सर्वांच्या मदतीने आम्ही ही योजना यशस्वीरित्या पूर्ण करू. हे अभियान केवळ पाण्याच्या व्यवस्थापनासाठी नव्हे, तर भविष्यातील पिढ्यांसाठी शाश्वत जलस्रोत निर्माण करण्याचा एक प्रयत्न आहे. जलसंधारण हा आपल्या सामूहिक जबाबदारीचा भाग आहे आणि समुदायाच्या सक्रिय सहभागानेच आम्ही हा महत्त्वाकांक्षी उद्देश साध्य करू शकतो, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, पाणीपुरवठा विभागाचे अभियंता अजय पाटील उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.